शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक देखील करायला विसरू नका. तर रविवार अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज आपण सविस्तर पाहणार आहोत. तर समुद्रकिनारपट्टी आणि उत्तर कोकण म्हणजेच मुंबई, ठाणे, पालघर, रायगड या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने अतिवृष्टीचा रेड अलर्ट जारी केला आहे. याचा अर्थ या भागांमध्ये चोवीस तासात दोनशे मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. या पावसामुळे या अतिवृष्टीमुळे सखल भागात पाणी साचण्याची व पूर येण्याची देखील संभावना आहे. जोरदार पावसाचा फटका मध्य महाराष्ट्र आणि घाटमाथा या परिसरात देखील दिसणार आहे. कोकणाप्रमाणेच मध्य महाराष्ट्रात देखील घाट परिसरांसाठी अतिवृष्टीचा रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुणे शहरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस अपेक्षित आहे. घाटमाथ्यावर अतिशय जोरदार पाऊस होईल, तर उर्वरित भागात पाऊस कमी असेल. तर सातारा, कोल्हापूर, नाशिक यासारख्या जिल्ह्यांमध्ये देखील पावसाचे प्रमाण अधिक असेल. विशेषतः घाटमाथा या परिसरामध्ये पावसाचा जोर अधिक असेल. तर मराठवाडा आणि विदर्भात पाहायला गेलं तर कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या तुलनेत मराठवाडा आणि विदर्भात पावसाचे प्रमाण कमी असेल. मराठवाड्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर विदर्भात पाहायला गेलं तर विदर्भात देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहे. नागपूरमध्ये मात्र हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यात पावसाचे प्रमाण वाढले आहे. हे कमी दाबाचे क्षेत्र पुढे पश्चिम वायव्य वायव्य दिशेने सरकण्याची शक्यता आहे. तर या पावसामध्ये सावधानता काय बाळगायची, तर या या हवामान स्थितीमुळे नागरिकांनी सतर्क राहावे आणि आवश्यक ती खबरदारी घ्यावी. कारण जोरदार पावसामुळे धरण क्षेत्रात खूप जोरदार पाऊस झाला आहे, यामुळे धरणे फुल भरले आहेत, त्यामुळे विसर्ग देखील मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्यामुळे नदी किनारच्या गावांनी सतर्क राहावे आणि आपले काही गायगुरं असतील त्यांना लवकरच चांगल्या ठिकाणी म्हणजे जिथे पाणी पोचू शकणार नाही जास्त पुराचे पाणी त्या ठिकाणी घेऊन जावे. तर अशीच आपली व्हिडिओची माहिती आवडल्याबद्दल व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.